ही गोष्ट खूप अवघड आहे का हो? योगा करणं, बेली फॅट लॉस करणं, थाईज फॅट लॉस करणं आणि त्यासाठी जे योगा एक्सरसाइज आहेत ते करणं, त्यासोबतच त्यासोबतच आपली चेस्ट टाईट करणं, ह्या जर गोष्टी अवघड वाटत असतील तर हा व्हिडिओ याच ठिकाणी बघू नका, तुम्ही सोडून द्या व्हिडिओ, कारण तुमच्यासाठी नाही आहे. योगा करणं हे खूप सरळ, साधं आणि सोपं काम आहे. ते कसं बरं, कसं करतात, काय करतात, ही एक ना एक गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. कशी करत आहे, पद्धत कोणती आहे, किती वेळ खाली वाकत आहे, किती कसं वरती यायचं, श्वास घेत यावरती आणि हळूवार श्वास सोडत खाली जा. या सर्वच गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करत असताना दिसत आहे. व्हिडिओ कोणत्याही प्रकारे मी पळवलेला नाही आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ समोर ठेवूनही फक्त पाच मिनिट माझ्यासोबत योगा करून तुमचं जे शरीर फ्लेक्झिबल नाही त्याला फ्लेक्झिबल करू शकता. चेस्ट लूज झाली आहे तिला टाईट करू शकता. आर्म फॅट असेल, बेली फॅट असेल, इक्वली तुम्ही आणू शकता. मग जर या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत तर मग व्हिडिओ हा पूर्ण पहा, कारण हा व्हिडिओ खास तुमच्याचसाठी आहे. बरं, या व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे, काय काय नाही, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगते. श्वास घेत वरती येत आहे आणि श्वास सोडत खाली जात आहे. आता हीच पोझिशन थोडीशी चेंज करायची आहे. मग ती बरं कशी, हे बघा, हात दोन्हीही डोक्याला लावलेत, हात सोडत खाली जात आहे. हात सरळ पायाकडे टच करायच्यात, म्हणजेच आपल्या पोटावरती चांगलाच ताण येतो, कारण या ठिकाणी आपलं पोट हे दबलं जातं, त्यावरती दाब हा चांगला पडतो आणि पोटावरती असणारं फॅट, ॲसिडिटी पोटात तयार होणारी हे कमी होतं. आणि तर या आसनांमुळे तुमची मांडीवरील चरबी, कमरेवरचं फॅट कमी करणारे हे व्यायाम आहेत. खूप सोप्या आणि सरळ साध्या पद्धतीमध्ये मी करत आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटलं की नाही खूप अवघड आहे, आपल्याला जमत नाही, तर तुम्ही मला विचारू शकता. का? कारण या ठिकाणी आपल्या पोटावर व ओटीपोटावरती चांगलाच ताण येत आहे. ओके, ताण म्हणजेच ते दबल्या जाते. आता सायटिका तुमची खूप छान अशी प्रेस होत आहे. सर्वांनी माझ्यासोबत करायचे आहे ही एक्सरसाइज आणि कीप स्माईल एव्हरीवन. ओके, आता पोझिशन चेंज करूयात. ती चेंज कशी असणार झाली तेही पहा. ओके, एक पाय सरळ केलेला आहे, पाय पूर्णतः खाली आणि पूर्णपणे वर, खाली घ्यायचा आहे आणि वर करायचं आहे. असं तुम्हाला दहा वेळेस ही स्टेप करायची आहे.
Ten times. Okay everyone, माझ्यासोबत श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. डन. नाव पोझिशन चेंज. आता बघा, उजवा हात हा डाव्या मांडीला, डावा हात हा वरती घ्यायचा आहे उजव्या पायाकडे. सेम म्हणजेच opposite leg and opposite hand आपण या ठिकाणी यूज करत आहोत. त्याचबरोबर जेव्हा मी खाली वाकत आहे तेव्हा माझी जी अपोजिट साईड आहे म्हणजेच उजवी, त्यावरती खूप चांगलं असं प्रेशर तयार होत आहे. म्हणजेच त्या ठिकाणी असलेली माझी चरबी ही कमी व्हायला मदत होते. या ठिकाणी साईड फॅट जसं की तुम्हाला वरती इमेजमध्ये दाखवलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. कशा पद्धतीने बर्न होणार आहे ते, तर एक तर before and then after. Okay, now position change. चला तर मग आता तुमची आणि माझी आवडती व लाडकं आसन म्हणजेच बटरफ्लाय करूयात. Keep smile, back to be straight, neck to be straight. Take a long and deep breath in आणि ब्रीथ आउट. थांबा, खाली जायचंय. श्वास घेत श्वास सोडत वरती, श्वास घेत खाली, श्वास घेत पूर्णपणे वरती या, हळूवार खाली जायचंय. सर्वांनी सोबत श्वास घेत खाली, श्वास सोडत वर, खाली वर, खाली वर. Continue everyone. Up then down, up then down, up and down. Continue and compulsory ten times. Okay, now position change. आता नेक्स्ट जी स्थिती असणार झाली तीही एकदा पहा. दोन्ही पायामध्ये अंतर मी व्यवस्थित घेतलेलं आहे. उजवा पाय डाव्या टाचेला आणि डावा गुडघा उजव्या टाचेला. शोल्डर करेक्ट करून घ्या and then down up. Okay, now leg change, down and then up, totally upward, then change down and up, then down and up. Continue and compulsory. मांडीवरील असलेली चरबी ज्याला आपण फॅट म्हणू ते ह्या व्यायामाने खूप चांगलं कमी होतं. पोटावरतीही चांगला ताण येऊन त्या ठिकाणीही प्रेशर बेस्ट असं पडतं. त्यामुळे सर्वांनी हे करायचं आहे. शोल्डर आणि चेस्ट मसलवरतीही प्रेशर चांगलं येतं आणि त्या ठिकाणी ओढताण ही.
तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत रोज योगा करा आणि फिट राहा. Thank you.